हिम्मत केली म्हणून डोंगरात आल्यास.
आय.
गुतली ग पाण्याला न गुतली तानाला.
एक वन. बापरे, संध्याकाळ झाली आणि मी तर अशी कधीच नाही आलीये अशी रात्रीच्या तरी फिरायला. ए, पकडला आईच्या गावात.
तर Priyu Che Vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी कुठे जात आहे हे तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. माझ्या फॅमिलीचं खूप आधीपासून ठरलं होतं की डोंगरीत जायचं. तुम्हाला माहितीच असेल, प्लॅन केलेले सक्सेस कधी होतच नाही. म्हणूनच यावेळेस बाबांनी वेळेवर जायचं ठरवलं. मला आणि प्रजतला थोडंसं काम होतं म्हणून आम्ही दोघं लेट जायला निघालो. मग पुढे गेलेल्या पब्लिकला कॉल करून करून रस्ता शोधत होतो. फायनली धावपळ करून पब्लिक भेटली. आम्ही कशासाठी आलोय माहिती आहे ना? हे बघा, ह्यासाठी.
हो काय
हम्म.
दाखव ना.
ना पिशवी मस्त आणलं तुम्ही कापडाचा चढायसाठी त्यांना.
काय पडलं रे? अरे मोबाईल दाखव त्याला.
या पण माझ्या अंकल पडला तर उद्या तर चावला तर या.
चावला आयला. वा,
आई बॅटरी दे
करा आता हाय.
अरे साऊंड
टाइमपास करायला त्या गेलतो विचारायचं भेटला ना तिथं.
तुम्हाला खाली नाही भेटली गवस
आता कुठं आला नाही का?
आले तिकडच्या गवशीत गवशीत लगे इकडं आलो.
हा आला नाही.
फौजतनी तुमच्या शेताकडे नेलता.
आम्ही इकडं गवशीत तुम्हाला.
जर लाव गाणी.
लाव ना तूच.
हे लाव.
चला आता थोड्या वेळात अंधार होईल. आम्ही इकडून चालत आलोय. जाम दमलो यार, जाम दमलो. तुम्ही काय थोडे थांबत थांबत आले असतील.
पाय दुखायला लागले. हो, आम्ही थांबत थांबत आले.
लाव पंकरा मसाला माझ्या
अजून कोण कोण आलाय?
आहेत भरपूर जण आहेत
चार्जिंग लाव
कोण?
तिकडे, दादा वगैरे तुझे आहेत ना.
काय
तो बघ तिकडे कल्पे दादा उतरतोय.
चांगली पिशवी होती माझी.
आणि तिकडे कोण आहे?
व्यवस्थित दाखवी ना कट होय.
नाही इथं तर फार बेकार आहे.
आमच्या डोकरीला बघा ना, चालता येत नाही चालता येत नाही करून ना डोंगर चढायला आले.
काठी घेऊन देऊ ना.
त्यात ना हौस बघा किती, हौशी शिवाय काय नाही. घरी गेली ना का दुसऱ्या दिवशी सांगेल माझे पाय दुखतात, माझे गुडघे दुखतात. हो ना गाई? हम्म.
इकडं हवं ते होते घरावी थोडं.
आमचा आधीचा प्लॅन कसा होता माहितीये? सकाळी लवकर निघायचं, डोंगरी चढायची, तिकडे बसून जेवण करायचं आणि जेवण केल्यानंतर घरी येता येता बेलकडं घेऊन यायचं. पण त्या प्लॅन वरती पाणी फेर गया. चला काही नाही, यावेळेस अंधारात फिरायचं पण अनुभव घेता येईल. आता माझ्या वहिनीचं आणि माझं गावठी कन्व्हर्सेशन बघा.
चला ही बघा दुसरी वहिनी.
अरे आलतो तुमच्याकडं.
वहिनी भेटली का?
असा का थोडं फोन उकली का नाही आहे थोडं.
हा, आम्ही पालघर आले.
आलतो तुमच्याकडे तेव्हा.
तर
दिलं आमच्या डोंगराला.
डोंगरा डोंगरात आलोय.
काय तर तुम्ही नांगाय आले तर पहायलो, <laughs> नांगाय ना पहाय आलो.
काय सांगतो?
आम्ही तर बेलकडा
असं
ना भाजी होण आहे काही ना काही पण नाही.
असा असा
बघ
तर आंबाडी ना बेलकडा फार मस्त लागत. आता भरेलच असं ती बेलकडा.
सगळी आहे इथे गेला ना.
तुम्ही खा ना, मी खायनी तर नुसतीच जशी पाहेत आलोय.
अगं मी पण आहे खात होतो पण लागलो
अं.
आहे.
खाया.
हा चालेल, चल मग फोन करतो.
या पहा टाकला भाजी, आता वजलाय ते.
हा मग फोन करतो तुला.
हा ना तो वजन तर टाकला आम्ही नाही तो वास पण आहे घेवत आता ना तुम्ही घेता ना.
हा, खायाचा होत्या बाय, होत्या बाय, होत्या बाय.
तू कशी आहेस,
निघाला निघाला निघाला.
तू कशी आहेस, तू बेस आहेस आई?
ऐ. हा, मी तर बेसूच.
तर ओढे तर उजेडच यायचा आता एक वात जरा.
तुम्ही ती फार लेट जाते ना, मला तर पालघर शय्या टाइमचा होतो, चालत चालत आलेल.
अगं मी कवा होय वहिनी, हा वहिनी.
तर भंगेला वीस तू भंगली वीस चालून चालून.
तर भंगेल तर नाही पण नुंगलूय खरी.
जोरदार बाबा, ए जोरदार बाबा पिशवी.
दाखव. हा, जोरदार बाबाची पिशवी घेऊन आले आई.
झाडविली फार भाऊ
एखाद गाणाचा सांग.
अगं मला येऊच नाही त्या कसा डोंगर काय
अगं होती तर मी त्याला नांगेल नांगेल वाटत ते तर.
ती नांगेल लागायला तू खोटची ग.
रिक्षात होती, रिक्षात होती, मी त्याला नांगेल नांगेल वाटत आहे.
नांगेल नांगेल वाटत सांग चल मग आता.
हम्म.
नाही कोठची ग तू?
जा.
जवळची का काय?
काय
आम्ही तर घरात आधी
हो तो हो तो आला. दाखव दाखव किती आणली? आया आता दाखव ना, असं दाखव
हा चालता
तीन चावले तीन.
ना. चावली दाखव, चावेल कोड त्या पळा.
तेव्हा तुम्ही घेईन पिशवी. टाक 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 ते पडला पडला परत. आम्हाला मोबाईल
दाखव चावेल कोड.
ते आता दिसते की नाही.
हा हा असं असतं स्ट्रगल, नुसतेच नाही खायला, चावायला लागतात.
चला.
ओय!
किती चावली रे तुझ्या?
एक चावला एक इकडे इकडे चावला इकडे या हाताला.
अगं गावठी बोलायला वेळ तुझ्या त्याला नाही ये. मी तर शहरातली तरी मला ये कशी कशी तरी मी बोलत आहे.
अं, न शिकवसा बोटातली कोणती लँग्वेज.
ओय!
हा
होती बेलकडा मामीकडे दिजोस, होती बेलकडा मामीकडे दिजोस, नाही तर पलवशील.
हा इथं गावठी बोलायच्या चक्कर मध्ये अख्खी गावठी बेलकडा. ओ एक नंबर.
हो एक नंबर उद्या. आई ही ग घे गो.
हे
करतो लगेच पण मधला असा
तो मधला डोंगर आहे तो.
मधले डोंगरात लाईट कुठे ती?
ते डोंगरांच्या मध्ये
गेला ते भिजला आता.
पेट इस्तो सारखी म्हणजे आग सारखी अशी पेट.
बापरे, किती डिस्कशन त्या लाईट वरून.
गाडी ठेवी ती.
अगं रस्ता आहे तो, अगं रस्ता आहे ना
हा दबाय दबाय दबाय.
हा, दबाय.
तो, वाघोबा घाट आहे ते,
रस्ता आहे तो वाघोबाचा.
तेच ना घाट आहे ते, घाट.
रस्ता आहे तो, ते बघ.
घाट.
थांबा, वहिनीचा फोन आलेला आहे माझ्या. बापरे, संध्याकाळ झाली आणि मी तर अशी कधीच नाही आलीये अशी रात्रीच्या तरी फिरायला. वहिनी तू आलेली का? हा तिथं आली असेल. बॅटरी पण नाही आणलीये. हे चल ना चक्रिया. मम्मी या बघ बेलकाड या पाय ना.
सोडून
अरे वाजले किती सांगू का आता? किती वाजले? आ सात वाजले, सात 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 वाजलेत.
मोठे
आई कैसा लग रहा है रात को घूम के? आमची आई जाम घाबरते.
कंटाळा नाही, ती घाबरायला लागले आता.
ए, पडला.
घाबरायला लागले ती, घाबराय मेन म्हणजे.
अहो झाली ना रे.
एक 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 रस्त्यालाच भेटतायत.
हळूहळू अंधार व्हायला सुरुवात झालेली आणि माझ्या आईची तर वाटच लागली होती, कारण रात्रीच्या टायमाला जंगल एरियामध्ये फिरायला तिची पूर्ण वाट लागून जाते. म्हणजे मी पण घाबरते, पण माझ्यापेक्षा तर ती जास्त घाबरते. आता हेच बघा ना, तिच्या जवळ काठी होती, पण ती बोलते अरे माझी काठी कुठे गेली.
मस्त येत ग, पण जी झालीये ना हवा
माझी काठी
हातात काय तिच्या हातात काय आहे?
टाईट.
खाकत खाकत.
खाकेत कठीण गावाला बोलता
काकेत कलचा गावाला बोलतो, गावाला बोलतो. हातात काठी ते ना, काठी कुठे, काठी कुठे, काठी कुठे?
नाही खाके. अगं आई, आई वारा बघ जबरदस्त.
काला माल
अरे हो, अख्खा प्युअर माल आणलाय.
दाखव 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 ना. ई ई हा तो जांभळा सारखा आहे.
सगळा काला माल आहे.
मी पहिल्यांदा बघितला का काय?
West Indies, West Indies.
जांभली जांभली, वेस्ट इंडिज जांभली
मला वाटलं वेस्ट इंडिज.
ना. आपण कोण? आपण पण त्याच्यातलीच आहे.
मी चंद्रयान मिसाईल सोडणार.
आणि एवढा जोरात वारा आलेला आहे हो.
काय कशी माहिती
तुम्हाला माहितीच असेल की मी गावामध्ये राहते. गावामध्ये राहून पण मी कधीच रात्रीची अशी फिरली नाहीये, म्हणूनच रात्री फिरण्याचा अनुभव कसा असतो तेच घ्यायला आज मी गेली होती. अनुभव तर खूप चांगला होता, भीती काय वाटली नाही, कारण की सर्व दादा वहिनी आई वगैरे होते. पण एक मात्र लक्षात राहील की पुढच्या वेळेला बॅटरी सोबत घेऊन यायची.
धरता येते मजा करते. तुम्ही कुठे धरता तो
काय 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 काय
पुढच्या जण दरवाजा आहे दाखव तिला, दरवाजा दाखव आता कोण आहे.
आमची अरे यार आई आई इतकी घाबरली ना का काठी कुठे आहे, दरवाजा कुठे आहे, आई बस.
आईला वाटलं घरातच
आई.
हा, दरवाजा तिला दरवाजा कोणची?
घराला लावलाय का? मी इकडचं दाखवतो.
मस्त आहे.
आलाय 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 आलाय.
असा गोंगाट जास्ती तर कसं निघणार?
कवादा निघाल. ए, पकडला. नको घराहून ये, घराहून पकडला. चला मला ते दाखवायचं होतं घराहून कसं पकडतात. चला ते पण झालेलं आहे दाखवून. सनसेट टाइम, सनसेट गेलेला आहे बाबा, रात्र टाइम झालेला आहे. ए चल कुतू, हा ए चल ना.
दे काय पकडा दे.
असा पण एक्सपिरियन्स घेतला पाहिजे रात्री फिरायचा. मी कधीच घेतला नाही, बारीक पासून मोठी झाली. वहिनी तू जाते अशी संध्याकाळी रात्री फिरायला?
मोबाईल पेटव ना, बॅटरी पेटव.
काय तू पण? मम्मी वारा लागले.
आले आले मी तीन करते ती.
ओ जबरदस्त वारा आलेला आहे. वहिनी झाड पडला तर
हा. मेला टाकू नको ना असं. ए, हिला तर घरात जायचंय.
काय
झाड संग पडला तो.
झाड काय होतं इकडे? काहीतरी आवाज येतो ना.
नाही आलेलो आहे घरापाशी. आता नेक्स्ट टाइम सांगाल संध्याकाळी बेलकडा पकडायला येशील का? माझी हौस तर झालेली आहे, मी काय येणार नाही. आजा आजा.
धीरे धीरे आजा. ही चक्री मजा असते डोंगरात फिरायला.
हं, मला नको आता ही मज्जा, बस झाली.
ए काय म्हणतो ते सुंदर.
वरत वरत
ए चल ना, बस झाली.
ए तिकडच्या
वरत मस्त.
कधीपासून चालते ही जाडी वहिनी?
हा आता
<laughs> माझ्या कॅमेऱ्यामध्ये अख्खा तू सामावून गेलेली आहेस.
ए वाट इकडच्या ना वाटायला
कोणी गं झाडे हो? गेला. जा मग साईडच आहे.
कसा लागलाय मुऱ्या तो बा इकडे कसा तो बा मुऱ्या इकडे तिकडे
कुछ तो गडबड हे रे बाबा. कुत्तू भूक रे.
गेलंय दोघं आहेत ते दोघं आहेत.
ये लवकर असं थांबली.
कुत्रे भुंकतात त्याचा अर्थ माहिती वहिनी काय?
इकडून चल इकडून. हो कुत्रे भुंकले म्हणजे भूत असे.
<laughs> धीर द्यायचं सोडून ना. खरा झाला तर
ना गं आई, कुत्रे भुंकले म्हणजे भूत हवा.
खरं झाला तर
खरा चालला तर छत्री खाल कुठे गेला मी.
कुठेपर्यंत थांबल तो? आईच्या गावात.
त्या बेलकट टाक तो पण बाहेर निघाला.
त्याच्या त्याच्यात टाक, त्याच्यात चला.
याच्यात टाक, याच्यात टाक.
हा हिला त्याची
मम्मी चिखलात अडकलो. आज जास्तच मम्मीची आठवण येते.
अरे ती आत तिकडं
हे बघ, इथे काहीतरी गेला.
काय काय हा थोडा आहेत आत आहेत का?
वहिनी, यहाँ से कुछ गया सामने से, इधर से ऐसा ऐसा धावके गया, धावके गया वो.
जाने दो.
अरे दगड़ पे पाय रखो ना.
मैं ढोंडी पे रखती हूँ.
और मेरा नहीं होता है.
लोकांसंग लुटली होता पुढे लोक.
किती भूत आहेत मोजताना? ओय, एक हात पाहायला सांगेल आहे एवढी भूता. जत्रा होई भूतांची.
मजा आम्ही दोघीच हिंमत केली
आयला अशी
आई नाचून दाखव जरा. आई
दोघी जणी हिंमत केली म्हणून डोंगरात आल्या.
आई नाचून दाखव ना जरा.
काय या
नाचून
आई सांगन ना
मजा येते.
ना तारपानाचं तारपा जा का तारपानात जरा जा जा पकड जा.
गेली ग पाण्याला न गुंतली पाण्याला.
एक वन्स मोर वन्स मोर.
समुद्र येईल.
समुद्र तुझ्या पप्पांनी ठेवलाय समुद्र इथे.
ते बोलतात ना, अख्खी मुंबई फिरलो आणि गावात येऊन भासलो, तसं काय आमच्यासोबत झालंय. दोन तास अख्खी डोंगरी फिरलो आणि साप घराजवळ येऊन भेटला. त्याला आम्ही काही नुकसान नाही पोहोचवलं, दादाने फक्त पकडलं आणि रस्त्याच्या बाजूला नेऊन सोडलं. पण त्यामध्ये आमचा आरडाओरडा तर बघा.
आई थांब थांब थांब, दिसला काहीतरी. ए थांब ना, नको नको नको. मम्मी! मम्मी! चला, चला. अरे, मम्मी! पळा, पळा, पळा.
तिकडेच गेला, तिकडेच गेला त्या बाय. पुढे गेला.
राहुल दा नको ना, प्लीज नको ना, सुटता हातातून. राहुल दा मम्मी नको.
उंद्यापासून उंद्या.
आता काय टेन्शन नाही, आता आई पण जाऊ शकते एकटी.
ही मॅन आणले, ही मॅन आणले अख्खी.
हम्म ही ती जांभलीवाली, ते बघा ते जांभला आहे त्या पाच लाखला.
हम्म.
एक सांगू, तुम्हाला खोटं वाटेल पण मी आजपर्यंत बेलकड हातामध्ये कधीच पकडलं नव्हतं. ते आज माझ्या दादाने सांगितलं की असं पकड म्हणजे चावणार नाही. ऐक, किती भीती वाटत होती माहितीये, पण जाऊ दे सोड.
जरा मी पहिल्यांदा बेलकड प- चावला तर ना चावला तर
इथे पकड, इथं फक्त इथं पकड. काय नाही, इथं वल्ल नाही द्या.
मग तर शिंगण्यानं तर
थम थम पहिल्यांदा हा
इथे याच्यात पकड बस.
अगं
हा पकड अजून आत.
इथं असं नको
यो मोठा आता तर अशी अशी हा
नाही नाही नाही, आत आत पकड अजून.
चावला तर
अजून आत पकड.
हा हा बस, त्या वलणार नाही,
मम्मी चावला तर ऐ,
वलनी त्याचा हात पकड.
वल्ल नाही त्या.
ऐ. <laughs> अडकला वो. अडकी बात है वो, अडकी बात. चावला तर असा बोटाला वळून
कोण आहे
चावणार नाही त्या, वलत नाही.
ना ते कसा शिंगडा सोड ना,
तर त्याला सांगला ना असा बबी आलीच नाही.
हम्म.
शिंगडा सोड. चावणार नाही ना?
नाही त्याला सांगला तर असा.
वलणारच नाही त्याला, वलतच नाही.
अरे मम्मी हम्म? हे बघा, मी पहिल्यांदा पकडलंय हातामध्ये. आयुष्यात कधीच नाही बेलकड पकडलेलं. म्हणजे मी गा हे बघा, मी नाही पकडत आहे त्याला, मी सोडते. मम्मी जा जा.
जाऊ दे, सोडते बिचाऱ्याला, कशाला उगाच पकडायचं ना. अरे तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तितकं लाईक कमेंट पण होऊन जाऊ द्यात, म्हणजे व्हिडिओ कसा वाटला हे मला समजायला.
आता मी आलेली आहे इथे जंगलामध्ये आणि काहीतरी दिसलेला आणि आवाज आलेला कसला तरी माहितीये का? थांबा सांगते, दाखवते. मग चॅनलला सबस्क्राईब करा.
बॅटरी पाड, बॅटरी पाड.